गेलं तर दीड ते दोन हजार रुपये मोजावे लागत आहेत. भोकरदन नगर परिषद ही निष्क्रिय नगर परिषद आहे हे यातनं सिद्ध झालंय. तसेच स्थानिकचे लोकप्रतिनिधी काही आजे असतील काही माजी असतील हेही याच भोकरदन शहराचे रहिवासी असून त्यांना आमच्या भावना कळत नाहीये, ही खूप मोठी शोकांतिका आहे. तर आमच्या जनसामान्यांच्या सर्वसामान्यांच्या भावना लक्षात घेत हा पाणी प्रश्नाचा जो प्रश्न आहे, पाणी टंचाईचा जो प्रश्न आहे, लवकरात लवकर तात्काळ या लोकप्रतिनिधींनी, या शासनाने, प्रशासनाने निकाली लावावा, मार्गी लावावा. तसेच आमचे बंधुतुल्य सुरेश पाटील तळेकर हे या उपोषणामध्ये हे पाणी भोकरदन शहराला पाणी भेटावं म्हणून उपोषण करत आहे, तर त्यांच्या उपोषणाला स्वराज्य संघटनेतर्फे जाहीर पाठिंबा देत आहोत आम्ही. यानंतर जर आमच्या मागण्या प्रशासनाने शासनाने लक्षात जर नाही घेतल्या तर उद्या रस्त्यावर उतरायची वेळ जरी आमच्यावर आली तरी आम्ही सर्वच्या सर्व सर्व सामाजिक संघटना, सर्व समाज बांधव, सर्व जातीचे धर्माचे लोक रस्त्यावर उतरतील. हा, आणि जे बिल थकीत आहे त्यासाठी एक भीक मागो आंदोलन याच्या पुढचं नियोजन आमचं आहे. म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधींनी, जे भोकरदन शहराचे रहिवासी असतील अशा लोकप्रतिनिधींनी सर्वसामान्यांचा प्रश्न, हा पाण्याचा प्रश्न, अहो अशी वेळ आलेली आहे, कुठं कुठं आमच्या लेकराचे ढुंगणं धुवायला पाणी नाही आहे, प्यायचं तर दूर राहिलं, आम्हाला कधी कधी बुरसं राहणं पडू राहिलं. म्हणून आमच्या पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी या सरकारने लावला पाहिजे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. जय जवान, जय किसान.